अमरावती शहराच्या नजीक असलेल्या हनुमानगडी परिसरात रविवार एकोणीस ऑक्टोबर रोजी दीप महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी हजारो दिव्यांची ज्योत लावून सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
अमरावतीतील हनुमानगढी परिसर रविवारी सायंकाळी दीपांच्या प्रकाशाने उजळून निघाला. एकोणीस ऑक्टोबर रोजी आयोजित दीपोत्सवात अयोध्येहून आणलेली सात फूट लांब ज्योतीद्वारे उंच दिवा पेटविण्यात आला. हनुमान चालिसा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात मा शक्तीजी महाराज, ॲडव्होकेट हबप सागर देशमुख महाराज, मोहन महाराज कारंजेकर, ओम शांतीच्या सीता दिदी, परमपूज्य जितेंद्रनाथजी महाराज, जगद्गुरू राजराजेश्वर माऊली सरकार, संत राजेश लालजी बोरडिया, संत संतोषजी नवलानी तसेच इस्कॉन मंदिरातील संत उपस्थित होते. या सोहळ्यात डॉक्टर अनिता बोंडे, समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पीसेठ जजोदिया, डॉक्टर आशिष नातू यांचीही विशेष उपस्थिती होती. अयोध्येच्या दीपोत्सवाची परंपरा पुढे नेत हजारो दिवे एकाच वेळी प्रज्वलित यावेळी करण्यात आले. आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते श्री प्रभुराम आणि हनुमानजीची आरती करण्यात आली. त्यानंतर शहरातील नागरिकांनी आपल्या परिवाराच्या सुख, शांती, आरोग्य आणि उज्ज्वल भविष्याच्या प्रार्थनेसाठी अखंड ज्योतीत तेल अर्पण करून एक दिवा लावला. आरती, त्यानंतर दीपोत्सव करण्यात आला आणि त्यानंतर रंगीबेरंगी फटाक्यांनी आकाश उजळून निघाले. या प्रसंगी आमदार रवी राणा आणि त्यांच्या पत्नी माजी खासदार नवनीत राणा यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. अमरावतीच्या हनुमानगडीवर झालेला हा दीपोत्सव श्रद्धा, भक्ती आणि एकतेचा उज्ज्वल संदेश देऊन गेला.
लाखो लोकांना, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, कामगार, प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी दरवर्षी साजरी झाली पाहिजे. अनेक वर्षापासून किराण्याची किट, आमच्या महिला बहिणींना साडी चोळी ह्या दरवर्षीप्रमाणे एका गुरु गरीब कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. गरिबीचे चटके काय असते, काय परिस्थिती गरिबाची, कशी दिवाळी साजरी करतात हे अजूनही डोळ्यासमोर आहे. म्हणून एक कर्तव्य म्हणून कुठलं इलेक्शन असो नसो, राजकीय कुठला विषय असो नसो, तरी आपलं कर्तव्य म्हणून गोरगरिबांच्या दिवाळी साजरी झाली पाहिजे, तो पूर्ण माझा प्रयत्न राहते. आणि दोन लाख कुटुंबांना आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो. मोठ्या प्रमाणात घराघरापर्यंत ही किट पोचवल्या जाते, साडीचोळी दिल्या जाते. त्याचप्रमाणे हनुमानगढी या ठिकाणी, अमरावतीचं तीर्थक्षेत्र हनुमानगढी या ठिकाणी एक एकशे एकावन्न फूट उंच ही बजरंगबलीच्या मूर्तीची इथे काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पन्नास एकरामध्ये हा पूर्ण विकास आराखडा आहे. या ठिकाणी सुद्धा हजारो लोकांनी, हजारो महिलांनी, कामगारांनी, युवकांनी, सगळ्यांनी या ठिकाणी दीप उत्सव साजरा केला. दीप उत्सवाच्या माध्यमातून प्रत्येकाने या ठिकाणी एक दिवा लावून या ठिकाणी खऱ्या अर्थानं जसं अयोध्यामध्ये श्रीराम भगवंत जेव्हा चौदा वर्षानंतर अयोध्यामध्ये आले तेव्हा दीप उत्सव जो झाला होता तो दीप उत्सव या ठिकाणी हजारो नागरिकांनी केलेला आहे. अयोध्यावरनं जे ज्योत जे आहे, अखंड ज्योत, ती आपण इथे आणलेली आहे. ते या ठिकाणी अखंड ज्योत लावलेली आहे. प्रत्येकाने आपल्या घरून तेलाचे दोन थेंब त्या ज्योतसाठी टाकावे. इथे सुद्धा लाईन लागली आहे. हजारो या ठिकाणी ज-, भावी भक्त त्या ठिकाणी तेलाचे दोन बूंद टाकत आहे, जेणेकरून अखंड ज्योतमध्ये, अयोध्येहून आलेली ज्योतमध्ये ही अखंड जळत राहिली पाहिजे. सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद राहिला पाहिजे, सगळ्यांचे दुःख नष्ट झाले पाहिजे. त्याच ठिकाणी हनुमान बजरंगबलीच्या संकट मोचन असल्यामुळं सगळ्या, सगळ्यांचे संकट दूर झाले पाहिजे. हीच या ठिकाणी हनुमानगढी नरेशला आमची प्रार्थना आहे.